संपूर्ण महाराष्ट्राचं मन हवालदिल झालं आणि ही घटना ज्या शाळेमध्ये घडली ती संस्था भाजपच्या पदाधिकाऱ्यांची होती आणि त्यांनी ही घटना पूर्णपणे दाबण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस सोशल मीडियावरून 8 दिवसानंतर हे प्रकरण उजेडात आलं. त्या ठिकाणच्या पोलीस यंत्रणेने ज्या पीडितेवर अन्याय झालाय त्या कुटुंबाला, त्यांच्या आई वडिलांना 13 तास पोलीस स्टेशनमध्ये बसवून घेतलं. याचा कुठेतरी जनक्षोभ महाराष्ट्रात उसळला, बदलापूरमध्ये उसळला आणि बदलापूरमधल्या जनतेने तब्बल 11 तास त्या ठिकाणी रेल रोको केलं. आणि शेवटी ज्यावेळेस ही जनता आवरत नाही म्हणल्यानंतर जो प्रकार मराठा आरक्षणाच्या वेळेला या फडणवीस आणि मिंदे सरकारनं डोक्यात आया बहिणींच्या डोक्यात काट्या घालून केला, तोच प्रकार त्या बदलापूरमध्ये त्या रेल्वे स्टेशनवर त्या आंदोलकांवर तुम्हाला सांगतो अश्रुधूर, रबरी गोळ्या आणि लाठीचार्ज करून ते आंदोलन मोडून काढलं. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जनतेने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. हा उद्रेक फक्त कुठल्या महाविकास आघाडीचा, शिवसेनेचा किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचा नव्हता, तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनता या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे उतरणार होती आणि या बंदला उद्धवसाहेब ठाकरे, शरद पवार गटाने आणि काँग्रेसने पाठिंबा जाहीर केला होता. परंतु या एक अण्णाभाऊ साठेंचं एक वक्तव्य की ही न्यायव्यवस्था काहींची रकेल झाली, ती आज आपल्याला प्रत्यक्ष या ठिकाणी दिसतंय. काल न्यायालयाने यामध्ये हस्तक्षेप केला, जेव्हा ज्यांना जाणवलं की हा महाराष्ट्र जर उद्या कडकडीत बंद राहिला तर या महाराष्ट्रात याचं श्रेय कुठेतरी महाविकास आघाडीला जाईल आणि माणसांच्या जे मतदानाचं आहे त्याच्यावर सुद्धा निकालावर परिणाम होईल, हे ह्यांच्या लक्षात आलं आणि ह्या वाईट अशा दुर्दैवी घटनेत सुद्धा राजकारण करण्याचं काम न्यायालयाला हाताखाली धरून या सरकारनं केलं आणि काल आदेश काढला की जर बंद केला तर तुमच्यावर गुन्हे दाखल केले जातील. म्हणजे सर्वसामान्य जनतेला आंदोलन करण्याची मुभा सुद्धा या भाजपच्या आणि या मिंदे सरकारच्या कालावधीमध्ये राहिलेली नाही. या घटनेचा आम्ही पक्ष म्हणूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने आज तीव्र निषेध करतो आणि ज्याप्रमाणे मराठा आरक्षणासाठी सदावर्ते ते कोर्टात जाऊन बाजी लढतात, त्याप्रमाणे आज ह्या सरकारला वाचवण्यासाठी ह्यांनी याचिका दाखल केली की ह्या बंदच्या विरोधात. म्हणजे हे छुपा पिल्लू कुणाचं आहे हे सगळ्या महाराष्ट्राला आज माहिती झालेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीरपणे तुम्ही कोणतरी 2-3 गट शिक्षण अधिकारी काल निलंबित केले ठाण्याचे आणि मुंबईचे, ते गट शिक्षण अधिकारी निलंबित करून किंवा किरकोळ कुठल्या तरी शाळा व्यवस्थापनावर कारवाई करून हे भागणार नाही, तर या फडणवीसने आणि ह्या एकनाथ मिंदेनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. आणि लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयाची भीक तुम्ही या माता भगिनीच्या खात्यावर सोडता आणि 3.5 वर्षाच्या चिमुरड्यावर अत्याचार होत असताना लबाडासारखं शेपूट घालून बसता. आज आनंद दिघे सारखं दाढ्या वाढून तुम्ही टेंभी नाक्यावर रक्षाबंधन करायला बसला, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. ज्या दिघे साहेबांनी टेंभी नाक्यावर रक्षाबंधन करून घेतलं त्या ठिकाणी जर अशी घटना घडली असती तर आतापर्यंत त्याचा चौरंगा त्या दिघे साहेबांनी केला असता. आणि ह्या दिघे साहेबाचा आणि बाळासाहेबाचा विचाराचा असलेला हा मुख्यमंत्री 8 दिवस झाले या घटनेवर मूक घेऊन गप्प बसला, याचा करावा तेवढा निषेध तुम्हाला सांगतो या ठिकाणी कमी. म्हणून आम्ही महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या वतीनं, महिला भगिनीच्या वतीनं सांगतोय, थोडी तरी लाज शरम तुझ्यात असेल, आनंद दिघेचा तुझ्याकडे वारसा असेल, बाळासाहेब ठाकरेच्या विचाराने चालत असशील तर आजची आज मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देशील, ही या ठिकाणी मी त्यांना जाहीरपणे सांगतो. आज तुम्हाला सांगतो, संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेच्या विरोधात संताप उमटत असताना हे सरकार म्हणते की महाविकास आघाडीची लोक राजकारण करतायत. हे कुठलंही राजकारण करण्याची वेळ नाही, तर ही जे या ठिकाणी पीडितेवर अन्याय होणारे प्रकार या 8 दिवसाच्या जर तुम्ही बातम्या बघत असाल तर ह्याला कुठंच ब्रेक नाही. आणि उलट याच कुटुंबावर काल त्यांना नोटिसा काढल्या की कुठल्या आंदोलनात जर तुम्ही सामील झाला तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू, असं ह्या पीडित मुलगी जी आहे तिच्या त्या कुटुंबाच्या आई वडिलांना नोटिसा काढल्या. त्यामुळे मी पुन्हा एकदा संपूर्ण महाविकास आघाडीच्या वतीने या सरकारचा निषेध व्यक्त करतो आणि त्यांनी तात्काळ गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी राजीनामे द्यावेत अशी मागणी करतो.
केलं होतं महाविकास आघाडीमार्फत, परंतु आज बंद माग घेतलाय, काळ्या फिती तोंडावर बांधून आंदोलन करण्यात आलं. काय माहिती देता?
या ठिकाणी जसं आम्हाला वरिष्ठांचा आदेश आला त्याप्रमाणे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील आणि नाना पटोले साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, यांच्या वरिष्ठांनी जो त्या ठिकाणी महाराष्ट्र लेवलला निर्णय घेतला त्या पद्धतीने आज या ठिकाणी आम्ही करमाळा तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी महिला पदाधिकारी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे पदाधिकारी असतील, काँग्रेस आईचे पदाधिकारी असतील, आम्ही सर्वांनी या ठिकाणी एकत्रित येऊन आज काळ्या फिती लावून या ठिकाणी या शासनाचा जाहीर निषेध केलेला आहे की आज लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून शासन या ठिकाणी महिलांना दिशाभूल करतंय, परंतु या ठिकाणी आम्ही या महाविकास आघाडी करमाळा तालुक्याच्या वतीनं एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्हाला लाडक्या बहिणीला पैसे नको, पण लाडक्या बहिणीला संरक्षण द्यावं यासाठी या ठिकाणी आम्ही आज महाविकास आघाडीच्या वतीने राज्य शासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय.